Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
अनंत चतुर्थी अर्थात गणेश विसर्जन आणि ईद ए मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 14मध्ये शिवसेनेच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सदर कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना युवा सेनेचे नाशिक महानगर प्रमुख दिगंबर नाडे यांनी केलं होतं. नाडे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या मोहिमेत मनपा आरोग्य विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी जुने नाशिक परिसरातील सर्व मुख्य चौकात औषध फवारणी करून कचरा तसंच प्लास्टिक उचलून मुख्य रस्ते साफ केले गेले. तसंच तुटलेल्या ड्रेनेजचे ढापे तसंच जाळ्या बसवण्यात आल्या. तसंच आवश्यक असलेल्या ठिकाणी खडी मुरुम टाकण्यात आला. या स्वच्छता मोहिमेत युवासेना विस्तारक योगेश बेलदार, माजी नगरसेविका समीना मेमन, अजय तासंबळ, जय अहिरे, सादिक शेख, संदीप डांगे, गोपी पाटकर, लोकेश तायडे, सनी मुंडे, गिरीश शिंदे, सोनू जगताप, कमलेश भाले, सचिन मोरे, दत्ता पाईकराव, सलमान शेख, साजिद शेख, हसन सय्यद तसंच इतर मान्यवरांसह मनपा आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. प्रभागातील महिला तसंच ज्येष्ठ नागरिकांनी दिगंबर नाडे यांच्या या उपक्रमाचं कौतुक करत आभार मानले. स्वच्छता मोहीम ही फक्त मोहीम नसून लोक चळवळ आहे. येणारे सर्व सण हिंदू मुस्लिम बांधवांनी एकोप्यानं साजरे करावे, असं युवा सेनेचे महानगर प्रमुख दिगंबर नाडे यांनी यावेळी सांगितलंय. स्वच्छता मोहिमेबाबत माजी नगरसेविका समीना मेमन यांच्यासह प्रभागातील नागरिकांनी अधिक माहिती दिली.